NARKHED येथील जनसेवा संस्थातर्फे सेवा सप्ताहानिमित्त रेल्वे स्टेशन परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामुळे पालापाचोळा तयार झाला होता. या स्वच्छता अभियानामुळे सर्व परिसर स्वच्छ झाला. मुख्यतः या स्वच्छता अभियानामध्ये रेल्वे RPF दलाचे अधिकारी हे प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचप्रमाणे रेल्वे स्टेशन परिसरात वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच रेल्वे RPF अधिकारी यांचा सत्कारसुद्धा करण्यात आला. स्वच्छता अभियानामध्ये जनसेवा संस्था, महिला मुक्ती मोर्चा तसेच समता सैनिक दलाच्या सदस्यासुद्धा उपस्थित होत्या.
दरवर्षी जनसेवा संस्थेतर्फे आणि नागरिक कृती समितीतर्फे सेवा सप्ताह साजरा करण्यात येतो आणि हे इथेच नाही तर पूर्ण देशभरामध्ये नरेंद्र मोदीजीवर जे प्रेम आहे आणि त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये, जे मिलिटरी असो, रेल्वे असो, सामाजिक क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, सगळ्या क्षेत्रामध्ये जीव ओतून 24 तास रात्रंदिवस फक्त देश राष्ट्र देश राष्ट्र याचा विचार करणारे असे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले आणि म्हणून त्यांच्याप्रती आपलं समर्पित भाव, त्यांच्याप्रती असणारं आपलं प्रेम सेवेच्या माध्यमातून आम्ही साकार करत आहोत. याचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो नरेंद्र मोदीजींना अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि असा सेवा सप्ताह आपल्या अंगामध्ये येऊन वर्षभर आपण सेवा करण्याचं व्रत धारण करावं एवढी अपेक्षा ठेवतो आणि इथे मी थांबतो. सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी दाखवला त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.